नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला बालभारतीच्या जुन्या पुस्तकातली एक कथा सांगणार आहे. आपल्याला बालपणीच्या शैक्षणिक पुस्तकातील ही कथा मी एआय तंत्रज्ञानाचा वापर करून बनवली आहे. तरी ते कशी वाटली नक्की कॉमेंट करून सांगा हां. आवडल्यास आपला बच्चे कंपनीला जरूर दाखवा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर कथेला सुरुवात करूया. कथेचं नाव आहे लबाड कोल्हा. एक कोंबडीचं पिल्लू होते. ते झाडाखाली दाणे टिपीत होते. इतक्यात थोडा वारा आला. झाडाची पानं हलली. एक पान खाली पडले. ते पडले नेमके पिलाच्या पाठीवर. पिलानं वर पाहिले. त्याला वाटले आभाळ पडले. ते घाबरून पळत सुटले आणि ते घाबरून पळत सुटले. त्यात पळता पळता त्याला भेटला एक ससा. त्यानं विचारलं, "अरे, असा पळतोस काय?" पिलू म्हणाले, "पळा पळा, जीव वाचवा, आभाळ खाली पडत अरे, त्याचा एक तुकडा माझ्या पाठीवर पडलाय." ससाही घाबरला. तोही त्याच्याबरोबर पळू लागला. ते दोघे पळत होते. समोरून एक बदक येत होते. त्यांना विचारले, "सशा, सशा, काय झाले तुला? पळतोस का असा?" ससा काही थांबला नाही. तो म्हणाला, "बदक बुला, पळा पळा, तबक तबक चालू नका, वरून आभाळ पडत आहे." बदक बिचारी घाबरले, त्यांच्याबरोबर पळू लागले. वाटेत एक लांडोर नाचत होती. बदक म्हणाले, "ए नाथणबाई, पोरे कत नाचाना, आभाळ खाली पडत आहे." लांडोर पण घाबरली, तीही लागली पळायला. मग ते चौघ जण पळत होते. "आबाळ पडले, आबाळ पडले" असे सारखे ओरडत होते. समोरून आला एक कोल्हा. त्याने ऐकलं, तो होता लबाड. मनात म्हणाला, बरी सापडली शिकार. तो समोर गेला आणि त्यांना म्हणाला, "घाबरू नका, चला सारे माझ्या घरात. माझे घर आहे जमिनीत. आबाळ पडले तरी ते राहील वरच." लांडोर, बदक, ससा व पिलू हे सर्व कोल्ह्याच्या बिळात आले. कोल्हा म्हणाला, "आता राहीतच, वर जाल तर आभाळ पडेल." चौघांपैकी कोणीच कधी वर आले नाही. यावरून असा बोध घ्यावा की लबाड व धूर्त लोकांवर कधीच विश्वास ठेवू नये. शालेय शिक्षणातील बालभारती मराठी पुस्तकातील जुनी आठवण आवडली तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.